नमस्कार मित्रांनो, जवळपास दोन ते तीन वर्षानंतर मी पुन्हा एकदा यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करतो. म्हणजे दोन तीन वर्षानंतर पहिल्यांदाच कुठला तरी व्लॉग माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करतो. खास गटारी स्पेशलसाठी मी आलो आहे नेरळमधील गंगाबाग या फार्म हाऊसवरती. चला तर मग तुम्हाला मी फार्म हाऊस दाखवतो.
ही कुठली आजी चुकली?
हां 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 अजून शेट आहे शेट. बाबा बाबूवर चिडलेत आणि बाबू बाबांना सॉरी बोलत नाही. बाबू बाबा सॉरी बोल. बाबू ए बाबू ए बाबू. अटेन्शन मिळवण्याचा चांगला प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. तर खूप साऱ्या मेहनतीनंतर काय बनले हे?
Arabian pudding.
Vaishnavi Arabian पुडी.
Pudding.
अच्छा ठीक आहे ना, किंग माझा सायलेंट आहे.
Two hours later.
रात्रीचे वाजले तर अकरा वाजून पंधरा मिनिट. वाचला आता, नाही तर सापडला असता आता. आंधळी कोशिंबीर खेळल्यानंतर आता डाव सुरू झालाय पत्त्यांचा. येस,
ब्लॉक नो ना, नो ब्लॉक, ऐसा ब्लॉक में डालेगा तो
असू दे रे, तुझा फक्त चेहराच येतोय.
एक रुपया पॉइंट.
हे काय खेळता तुम्ही नक्की?
रम्मी.
जंगली रमी?
जंगली रम्मी पे आओ महाराज.
जंगली रमी पे आओ ना महाराज. किमो कोल्ड्रिंक घेऊन ये जा. Good morning.
अरे त्या पहिली दुसरीच्या मुलांचा क्लास क्लास काय करता ते काय I P S.
माझा मॉर्निंगचं ड्रिंक अँड टॅबलेट तयारच. मस्त मस्त गरमागरम अंडा ब्रेड नाश्ता बनतोय. रिॲक्शन तरी. ओके मॅडम, गरमागरम अंडा ब्रेड आणि पाऊस. व्हिडिओ शूटचं काम चालू होतं, तर सगळ्या रूम्सना व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे आणि आता आपण जातोय बाहेर. चला, तर क्रिकेट खेळायचं चालू आहे इथे. वा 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 वा, एक नंबर शूट झाला, शूट झाला.
बाबू डान्स कर, बाबू डान्स कर,
बाबू डान्स कर.
बाबू ते असं असं कर.
कसं कसं, वा वा वा. माझ्या मागून सतत छत्री पकडून आपल्या कॅमेराला आणि गिम्बलला सांभाळून सतत व्हिडिओ शूट करून झालेला आहे, रील बनवून झालेलं आहे सगळं. आता फक्त आपल्याला जायचं वॉटरफॉलला. चला बघा. हम्म हम्म ओके. इकडं विचारात पुन्हा एकदा कधी शिजणार या विचारात. आणि इकडे पुन्हा एकदा चालू आहे आपलं किचनचं काम. पेरणी झालेली आहे.
अरे
जादूचा कार्यक्रम चालू आहे इथं.
चौकटचा सत्ता
चौकटचा सत्ता.
काय यार. हा.
हो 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 हो, कडक, बरोबर बरोबर. साईडला चालू आहे पाऊस आणि यात गरमागरम मटण. ठीक आहे. हो, आता आम्ही चाललोय खाली वॉटरफॉलला. आम्ही सुरुवातीला दोघेच जातो, नंतर बाकीचे येतील सगळे, इकडे आहेत आतमध्ये ते. ओके मॅडम, चलो चलते हैं, बाय. वॉटरफॉलची मजा घ्यायला सगळेजण आलेले आहेत इथे. हा.
युजली कसं असतं की वॉटरफॉल ठिकाणी रेनी सीझनमध्ये खूप सारी गर्दी असते, पण गंगाबाग फार्महाऊस तुम्हाला स्वतःचा प्रायव्हेट वॉटरफॉल सुद्धा प्रोव्हाइड करते, जिथे तुमच्या व्यतिरिक्त कोणीही सुद्धा नसणार आहे. यासारखं आणखी तुम्हाला काय हवंय? अशीच धमाल मस्ती करायची असेल तर एकदा नक्की व्हिजिट करायला यायलाच हवं इकडे. आता हा एरिया आपला बघून झालेला आहे, आता आपण तिकडे जातो. त्या ठिकाणी जस्ट फ्रेश झालोय आणि आता तयारी सुरू झालेली आहे कौल फ्रायची. हा, कौल फ्रायची तयारी चालू आहे.
हे आहे ना, याचा सारखा मिळेल आपला गावठी पद्धतीचा रस्सा करायला.
अरे बापरे, फिशिंग झालेली आहे. मासे पकडले कधी?
एकच पकड खा, पाणी खाली करतात दादा.
चालू आहे पकडायचं अजून?
नाही, खाली करतात, भेटत नाहीत.
ओके ओके ओके, चला चला चला, मासे पकडायला चला. आणि फिशिंग करून स्वतः मासे पकडून त्यांना फ्राय करून मस्तपैकी खायचं. ओके, चला स्लो मोशनमध्ये काहीतरी बघूया. फायनली गरम कॉफी तयार झालेली आहे. Thanks to madam. Madam thank you. चालू आहे. काय ठेवायच्यावर कोणाचा ठोक ठेव? फोकस नाही वाटत. हां, यमी यमी.
मंगलमूर्ती ओ मालवरती या सभा रंगनाला गणाला आळू गणाला किती सिद्धी तुझ्या से दोन सेविका.
मॅडम कसं आहे? छान, यमी यमी यमी. पडेल पडेल. मासे तयार झालेले आहेत मस्तपैकी. चिकन वगैरे खाऊन सगळं झालेलं आहे आणि कालसारखी आंधळी कोशिंबीर. जरा गॅप जास्त मोठा आलेला आहे. जवळपास पंधरा ते वीस मिनिटं झालेत, पण कोणाला कोण सापडत नाहीये. जरा थकले आता. फायनली पॅकअप आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. चला.